नांदगावमध्ये उभारण्यात आलेल्या आशिया खंडातील सर्वाधिक उंच असलेल्या शिवसृष्टीतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्यास आमदार सुहास कांदे व अंजुम कांदे यांच्या हस्ते पुरोहितांच्या वेदमंत्रोच्चारात दुग्धाभिषेक, जलाभिषेक व महाआरती करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उंची अधिक असल्याने क्रेनच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करत आमदार कांदे यांनी सप्तनिक छत्रपती शिवरायांना अभिवादन केले. शिवजयंती उत्सवानिमित्त विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, नांदगाव.